भैया नमस्कार, तुमचं पूर्ण नाव, गाव, परिचय थोडा द्या.
मी कराडपासून 1 किलोमीटर लांब माझं गाव गोटे म्हणून आहे.
कुठे?
गोटे. तर मी आलेलो शुक्रवारी. मला मी तुमच्या व्हॉट्सअप आणि यूट्यूबवर आमच्या गावाच्या शेजारी पण एका त्यांची पण आम्ही बघितलं. आम्हाला खात्री वाटली की जाऊ रेंदाळला, बघून यावं म्हणून. तर आलो आम्ही, बघितलं, आम्हाला म्हशी पास पडले. मग आम्ही लगेच टोकून दिलं तुम्हाला.
तर की दोन म्हशी खरेदी केल्या.
आता दोन म्हशी खरेदी केल्या आणि आता यांचं परफॉर्मन्स बघून आणखी पुढे खरेदी करणं आमचं हे आहे.
तुम्ही जिथं आता जिथनं म्हशी बघून तुम्ही खरेदी करा आला, त्यांच्या म्हशी लागल्यात का व्यवस्थित? रिझल्ट आहे का चांगला?
हा, त्यांचा रिझल्ट चांगला आहे म्हणूनच आम्ही इथपर्यंत आलो कराडमध्ये.
तुम्ही ज्या दिवशी आलता तेव्हा कराडची भरपूर लोक इथं आलते.
हो.
जवळजवळ मला वाटते 8-9 म्हशी त्यावेळी आपल्या कराडला गेल्या. कसं काय त्यांचा रिझल्ट वाटला किंवा आपण म्हशी जे दूध सांगितले ते म्हशी दूध योग्य आहेत का तिकडे?
हो, नाही, आम्हाला इथं थांबवणं शक्य नव्हतं. तर आम्ही तुमच्याकडून व्हिडिओ कॉल करून आम्ही सगळं बघितलं आणि तुम्ही आम्हाला चांगला प्रतिसाद दिला आणि त्यासाठी पण खूप आभार आहे तुमचं की तुम्ही टायमात टाईम काढून सकाळी 5 वाजता तुम्ही आम्हाला धार दाखवली आणि जेवढं तुम्ही सांगितलं तेवढं दूध आम्हाला बघायला भेटलं.
दादाने 26 तारखेला आपल्या इथं म्हशी खरेदी केल्या. त्याच्यानंतर आज जवळजवळ 30 तारीख आहे. 3-4 दिवस सकाळ संध्याकाळी व्हिडिओ कॉलवरती आपण दूध दाखवलं. यांनी स्वतः 2 टाइम दूध पण बघितलं. जेवढं दूध सांगितलं तेवढं दूध समाधान तुम्हाला मिळालं.
हाय हाय.
त्याच्यानंतर आपल्या Hanuman Dairy Farmवरती जी ग्राहकांनी इथे यायचं असेल तर आपलं गावाचं नाव रेंदाळ, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर. आपल्या गोट्यावरती फुल गॅरंटीच्या म्हशी मिळतात. कुठल्या म्हशीला काय फॉल्ट आली, काय अंग बाहेर येणं किंवा कुठलाही तक्रार आली तर आम्ही म्हशीला म्हशी चेंज करून देतो. हे सर्व गोष्टीची गॅरंटी देऊनच म्हशी आम्ही विकतोय. म्हणजे विक्री करायच्या अगोदर आम्ही सगळ्या गोष्टी बोललेल्या आहेत.
बरं.
या गोष्टी सगळ्या असं कुठल्याही ग्राहकाला काय वाटत असेल तर तुम्ही बिंदास फोन करा. आणि माझ्या 10 दिवसात एक दिवसात म्हशी येतात, ते एका दिवसातच म्हशी खरेदी करायला यायला लागते, कारण माझ्याकडं त्या दिवशी फुल गिराक असते. दुसऱ्या दिवशी जर आला तर म्हशी शिल्लक राहत नाही. आता तुम्ही म्हशी बघितला किती आलेले माझ्याकडे?
60 म्हशी.
60 म्हशीतल्या सगळ्याच्या सगळ्या म्हशी माझ्या आता विक्री झालेल्या आहेत. परत आता माझ्याकडे लॉट येणार आहे तो 5 तारखेला, 5 मे रोजी. कुणालाही खरेदी करायचं असेल तर माझ्या गोट्यावरती येऊन तुम्ही स्वतः खरेदी करू शकता. तुम्ही एक 2 मिनिटं बोला, तुम्हाला कसं काय काय वाटलं? म्हणजे तुमच्या भरपूर लोकांच्या कॉन्टॅक्टमध्ये तुम्ही असताय, म्हशी खरेदी केला, तुम्हाला बाकीचा व्यवहार आणि आपल्या गोट्यावरती व्यवहार कसा काय वाटला?
आपला व्यवहार चांगला वाटला. आणखी पहिला अनुभव आम्हाला म्हणजे आमच्या शेजारी गाव वारुंजे, तिथं सर्जेराव पाटील म्हणून आहेत, त्यांनी घेतलेल्या म्हशी चांगल्या लागल्या. त्यांचा अनुभव बघून आम्ही बी आलो. त्या माझा जोडदार मित्र आहे, त्यासाठी आम्ही घ्यायला आलो. त्यावेळी तुमचा बी म्हणजे इथं दाखवण्याची पद्धत सगळं हे असं चांगलं वाटलं की एक आपुलकीनं, दुसरी गोष्ट विश्वासानं, आणि ते विश्वास खात्री ह्याच्यामुळे आम्ही पुन्हा आलो इकडं आणि आता खरेदी केली.
चालतंय, तुमच्या दोघांचे बी अभिनंदन.